इयत्ता पहिली, विषय बालभारती, घटक मला घरापर्यंत पोहोचव.
कोण आहे ती?
मुंगी.
मुंगी कुठं राहते?
वारुळात.
हां, न्या बरं मुंगीला घरी. पोचली का मुंगी घरी? कुठल्या घरी? घराला काय म्हणतात मुंगीच्या?
वारूळ.
हां, वारूळ. आता पुढं काय बघ बरं.
ससा.
कुठे? दाखव की ससा. ससा कुठं राहतो?
बियात.
हां, ने बरं सशाला बिळात. छान. पोचला का ससा बिळात? हां, पुढे कोण आहे बघ बरं.
बदक.
बदक. बदक कुठं राहतो?
पाण्यात.
हां, न्या बदकाला घरी न्या. पोचलं का बदक घरी त्याच्या? हां, पुढे कोण आहे?
गाय.
हां, गाय कुठं राहते?
गोट्यात.
गोठ्यात. गायला ने मग गोठ्यात. नीट न्यायचं रस्ता बघून. पुढे कोण आहे?
चिमणी.
चिमणी कुठं राहते?
घरट्यात.
हां, ने बरं चिमणीला घरी. पोचली का चिमणी घरट्यात? छान.
तुला अजून एकदा.
अजून एकदा.